आपण आता आलोय कात्रजमध्ये. ज्या आजोबांची आपल्याला माहिती दिली होती एका दादांनी, त्या आजोबांना आपण भेटायला आलेलो आहोत. भेटायला म्हणण्यापेक्षा त्यांच्याशी आपण बोलणार आहोत, का इथं बसलेत, काय परिस्थिती आलेली आहे त्यांच्यावर आणि त्यांचं गाव कुठलं, हे सगळं आपण त्यांनाच विचारणार आहोत. तर आजोबा इथंच राहतात, इथंच बसलेले आहेत. तर अवस्था खूपच वाईट आहे त्यांची आणि मी त्यांच्याशी बोलून बघते की त्यांचं काय बाबा, की कशामुळे ते इकडं बसलेत, काय आहे ते. दादाही येतील आपल्याला, ज्यांनी कॉन्टॅक्ट केलेला आहे ते म्हटले आम्ही येतोय, पण आत्ता खूप उशीर होतोय, संध्याकाळ पण होणार आहे, आपल्याला खूप लांब जायचंय, म्हणून आता आजोबांना आपण बोलूया, काय आजोबांचं म्हणणं आहे, काय इथं बसले ते आजोबांना विचारूया. काय मग आजोबा, का बसला इकडं?
इकडे बसलो.
आ?
इथे बसलो.
काय झालं बोला, काय घाबरण्यासारखं नसते, बोला.
इथं मी बसलो.
का बसला? हा?
मुलांची वाट बघत.
मुलांची वाट बघत?
हा, एक इकडे आहे, एक इकडे गेला आहे.
कुणकड गेलं एक?
एक.
नाव काय आहे तुमचं?
वीरपक्षी.
आ?
वीरपक्षी.
पूर्ण नाव काय आहे तुमचं?
वीरपक्षी महादेव कानाडे.
गाव कुठलं?
नांदूर. नांदूर.
ते कुठं आलं?
बीड जिल्ह्यामध्ये.
बीड जिल्ह्यामध्ये. मग तुम्ही इकडं कसं काय आलात पुण्यात?
पुण्याला आलो, कामाला होतो मी पहिला.
कुठं कामाला होतात तुम्ही?
मी इथे आप्पा तुपेची इथे.
आप्पा तुपेंच्या इकडं. किती वर्षापासून किंवा किती महिन्यापासून आहे तुम्ही पुण्यामध्ये?
पुण्यामध्ये 10 रुपये रोजापासून काम.
10 रुपये रोज होता तेव्हापासून. आता इथं का बसला तुम्ही?
इथं ज्या वेळेला मी उरुळीला जायचं आहे, हा रस्ता विचारित विचारित मी इथं अडकलो.
कात्रज आहे, उरुळी लांब राहिली तिकडं, ते कात्रज आहे.
हा. हे मग इथं अडकलं गेलं. रिक्षावाला कोणी घेत नाही. गाडी 9 वाजता येते, एसटी थांबली तर बसून जात इथे.
एसटी थांबले तर. बरं, मला सांगा, मुलं वगैरे किती आहेत तुम्हाला?
दोन आहेत.
दोन मुलं आहेत. मुलांकडे का नाही राहत तुम्ही?
थोरल्या मुलाकडेच राहत होतो. थोरल्या मुलाने मला बघायला गेला म्हणून मी इथं आलो.
बघत नाहीये तुम्हाला. आणि तुमची बायको?
बायको रानात कामाला जाते.
रानात कामाला जाते. गावाला शेती वगैरे आहे का?
आहे ना.
किती आहे शेती?
शेती 2-2.5 एकर.
2-2.5 एकर. काय करतात मुलं?
एक आज भेळ चहाचा धंदा करतो.
हॉटेल आहे, चहाचा धंदा करतोय.
हा, आणि एक हमाली काम करतो.
हमाली काम करतोय.
तुम्ही त्यांच्यापाशी राहायला पाहिजे ना.
मी लहान होतो, मला बघायला गेले म्हणून.
मारत होते?
बघितलं नाही.
बघितलं नाही तुम्हाला?
मी देवळावरच झोपायचो.
हा.
हा, मंदिरावरती जेवण 8 दिवस चटकून भाकर खायची, मंदिरावर झोपून राहायचो. गावातलं मी हालतच नव्हतो.
आता जर मुलांकडे सोडलं तर जाचाल का तुम्ही?
हो.
बीडला?
हो.
जायचं का मुलांकडे?
ते उरुळीतनं बसून जावं लागते.
नाही, मुलांना तुमचा नंबर फिंबर आहे का तुमच्याकडे? काय डायरी वगैरे आहे का?
नाही, नाही, नाही.
काहीच नाही.
तसं ते.
मुलं सांभाळतील का नेऊन सोडलं तर?
काही पोरं बघत नाही जात ते.
आ?
पोरं बघत नाही जात ते. आताचे पोरं कसे आहेत, बोललं नाहीत पोरं आता.
आ?
बोललं नाहीत पोरं आता ते. सांभाळणारे लोक इकडं, हे माया मोह जे आहे ते इकडेच. अहो, आता म्हातारा माणूस आहे, बसून कराय ना, राखण करील, काही सांभाळील, असं सांभाळणारे लोक इकडचे. आमच्या तिकडं अकुल बुद्धीचे जास्त आहे, बुद्धिमत्ता कमी.
आता काम होत नाही म्हटल्यावर तुम्ही घर तरी सांभाळलं असतं बसून, म्हणजे तुमचं म्हणणं आहे.
हां.
हा, मग तुम्हाला असा एखादा आधार दिला समजा आश्रमामध्ये वगैरे, तर राहचाल का तिकडे तुम्ही?
हो.
हा?
वॉचमॅनची ड्युटी करेन, सांभाळेन.
वॉचमॅनची ड्युटी करणार?
हा.
बर, येचाल का मग आमच्या आश्रमात?
हो.
हा?
हा.
आणि मुलं उद्या विचारायला आली तर?
त्यांना इथे सांभाळतेच म्हणेन.
हा?
इथे सांभाळतेच म्हणेन मला.
सांभाळतेत म्हणणार तुम्ही?
हा.
किती दिवसापासून असं वन वन फिरताय?
महिना दीड महिना झाला मग अडकलो त्याला.
तुमची अवस्था बघून तर खूपच म्हणजे कपडे वगैरे हे झाले.
कपडे चोरीला गेले माझे कपडे.
मग रस्त्यावर बसल्यावर असंच होतं ना.
कपडे STनं आलो, PMTनं कात्रजवर. पिशवी माझी नेली, नवे कपडे नेले. कुणी बघितलं, लक्ष दिलं नाही ऑफिसर लोकांनी. मग ही दुसऱ्याने दिलेलं आहे कपड्याचे.
नख किती वाढलेत हे. हे बोटामध्ये अंगठी घातल्यामुळे बोट कसं झालं हे, एवढे नख वाढलेत मरणाची. हे अंगठ्या काढून टाकायच्या बोटातल्या. हे बोट वाकडं झालं, इकडे दोरा बांधलाय, हे काढून टाका लबर. हे बोट खराब झालं सगळं. हा, हे कशाला बांधलंय हे सगळं? कसं झालंय बोट नख? हे नाही असं बांधायचं, पूर्ण बोटाला हे झालं. काढू आपण हे सगळं. हा, हे काढून टाका. नाही, हे बोट खराब झालं ना.
नाही.
हे असं गच्च लबर वगैरे नका लावू अंगठ्याला. काढून टाका, काढून टाका. सगळी बोट खराब व्हायला लागलेत.
हे काय?
बाबांचं म्हणणं आहे की दोन मुलं आहेत आणि 2-2.5 एकर शेती आहे. बाबा तिकडचे बीडचे आहेत. तर बीड ना, बीड गाव.
नांदूर.
नांदूर. तर तिकडचे आहेत. बाबांना बोलण्याची पण एवढी ताकद नाहीये की सांगायचे बाबांना पण त्यांना सांगता येत नाहीये. तर त्यांचं म्हणणं आहे की बाबा यायचंय आ. तर त्यांची मुलं आले तर आपण मुलांबरोबर पाठवू, पण सध्या तर आपल्याला आणि बाबांनाही असं वाटतंय की मला वाटतंय की बाबांना कट्ट्यावर नाही झोपू द्यावं, कारण बाबा 1.5 महिन्यापासून ह्या कट्ट्यावर झोपून येतं. तर बाबांना आपण घरी घेऊन जाऊ. रस्त्यावर राहिलं की मानसिकता बदलून जाते, आहे का नाही? काय पण विचार येतो ना डोक्यात, कोणी आपल्याला बोलणार नाही, कोणी आपल्याला काही विचारणार नाही. हा, तुम्ही जेवले का, तुम्ही आंघोळ केली का, तुम्ही चहा घेतला का, हे विचारणारे पाहिजे ना लोक आपल्याला. हा, इथं बरं वाटतंय का? होय? नाही ना, घर पाहिजे ना माणसाला एक. तर माणूस रस्त्यावर बसल्यावर विचार बदलतेत, मानसिकता बदलते आणि एकटा माणूस बडबड करत बसतो. तर बाबा ही एकटे बडबड बडबड करतायत, मागाशी पण बघितलं काय. हा, एकटं नाही बोलायचं, तिकडं पण आजी आजोबा आहेत बोलायला. हा, तुम्ही म्हणलात ना सेक्युरिटीचं काम करेल मी, मग सेक्युरिटीचं काम करायचं. हा, पगार नाही देणार पण.
खायला.
हा.
खायला गेलं तर
खायला मिळेल की, खायला भरपूर मिळेल. बास, खायला मिळालं बास का? हा, पगार नाही देऊ शकत.
नका देऊ.
हा, बरं, नाही देणार. मग आता आपले बाबा येणार आहेत आपल्या बरोबर, तर आपण बाबांना घेऊन जाणार आहोत.
मी सागर रेणुसे, कात्रज या ठिकाणी राहतो. आता या बाबांना मी बरेच म्हणजे 2-3 आठवड्यापासून बघतो, इथं राहतात बाबा. त्यांच्याशी बोलल्यानंतर कळलं की ते एकदम व्यवस्थित आहेत किंवा त्यांचं बाकी सगळं आहे माहिती वगैरे नाही का, त्यांना घरच्यांनी काय त्यांच्या मुलांचं काय असेल ते, पण ते बरेच दिवस झाले इथं राहतात रोडच्या कडेला. असंच मी या ताईंचे व्हिडिओ बघायचे यूट्यूबवरती, तेव्हा मला की सुचलं की बाबा ह्या बाबांचं काही असं रोडवर राहणं योग्य नाही आहे. या हिशोबात मी त्यांना पुढचं हे केलं होतं, ताईंना गाईड केलं होतं, ताईंना त्यांचे फोटो आणि व्हिडिओ काढून पाठवलं होतं की असं असं आहे, या बाबांना तुमच्यापर्यंत पोहोचवायचं आहे. आज ताई त्यांना घ्यायला आलेत आणि आता त्यांना आम्ही घेऊन चाललोय तिकडे.
तर खरंच प्रत्येकाने नुसतं बघून जेवण देण्यापेक्षा किंवा त्यांना तिथंच हे करण्यापेक्षा पुण्यामध्ये बऱ्याचशा संस्था आहेत, त्या ठिकाणी पाठवावं. तर बाबांची परिस्थिती म्हणजे जरा एकटं राहून राहून माणूस कसं थोडंसं हे होतं, डिस्टर्ब होतं. तर आता बाबांनी सगळं सांगितलेलं आहे. बाबांनी बाबांचं आधार कार्ड पण दिलेलं आहे, बाबांकडे आहे. तर आता कात्रज पोलीस स्टेशनमध्ये बाबाला आपण घेऊन जाऊ. सरांची मदत लागेल आम्हाला, कारण आमच्याकडे गाडी नाहीये, आम्ही स्कूटीवर फिरतो मायलेकर.
चालतंय. चालतंय, चालतंय.
तर तुमची गाडी आणि आमच्या बाबाला त्या गाडीमध्ये घेऊन चला.
नक्की नक्की.
तर खरंच खूप मोठं काम केलं दादा तुम्ही.
हो ना.
हा, मी आहे. किती दिवस झाले आंघोळ करून आजोबा?
हा.
आंघोळ किती दिवस झालं करून?
काल केली आज.
हा?
काल केली, आज केली, आज केली.
हो का?
हा.
आजोबांसाठी चांगले कपडे आणा. मिशा काढू का? हा, काढू नको ना? नाही काढत मग. हा, पायाला काय झालं होतं? बोट तोडले आजोबा?
हा.
पायाला काय झालं होतं? बोट तोडले? काय झालं?
ऑपरेशन केलं.
ऑपरेशन झालं?
हा.
कठीण दाढी केली? करावीच लागते कठीण दाढी, मग माणसाला चांगलं वाटतं, हलकं हलकं वाटतं. कशाला घातलं हे? हा, हे गळ्यातलं एवढ्या माळा कशाला घातलं? एकच ठेवायचं देवाचं. हे अंगठ्या बी काढून टाका. हे हे बोटाला हे काय केलंय? थांबा, मला बघू द्या. ही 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 काय आहे? ही लबर कसलं आहे? हे कसलं झालंय? बोट वाकडं झालंय फार. किती बापरे.
मोडलेलं आहे.
हम्म.
बोट मोडलेलं आहे.
हे लबर, एकच मिनिट. हा, इकडं पण लबर घातले या करंगुडीमध्ये. तर आपले आजोबा कसे दिसतात बघा, एकदम फ्रेश झालेले आहेत. आता चहा वगैरे घेतलेला आहे. कसं वाटतंय?
बरोबर.
बरं वाटतंय? मस्त एकदम.
हा.
काय तब्येत वगैरे?
चालतंय.
छान आहे का आता?
हा.
आता जरा मोठ्याने बोलायचं.
शांत आहे सगळं.
सगळं शांत आहे, पण छाती भरलेली आहे आजोबांची, कारण गारट्यामध्ये बसून बसून रोडच्या कडेला हा
हा. आलं की घाण बसते.
ती धूळ सगळी नाका तोंडात आणि डोळ्यात.
हा. डोळ्यामध्ये.
तर आजोबांच्या दोन्ही डोळ्यामध्ये कचरा जाऊन जाऊन की डोळा तर पार पाणी धूळ इतकी की दिवसभर ती म्हणजे त्यांच्या समोरून गाड्या जात होत्या.
त्याच्यामुळं.
हाय का नाही? आणि तिथंच बसलेले आजोबा, ती धूळ, ती वास, सगळं.
गाडी जाते, गाडी आली, गाडी जाते, गाडी आली, गाडी जाते. त्या धुरळीनं ही पॅक झालं.
छाती.
धुरळीनं पॅक झालं.
त्यांनी जर म्हटले आम्ही घेऊन जातो आमच्या वडिलाला येऊन आता आणि व्यवस्थित सांभाळतो म्हटले तर?
हा. मग ते पुढची
तुम्हाला नाही वाटत ते सांभाळतील म्हणून?
एक आहे तेवढंच त्यांनी गॅरंटी बी नाही केली.
ती पण नाही सांभाळणार. मग होय, एक आपण त्यांची समज काढू. जर आपल्या ह्या व्हिडिओच्या माध्यमातून आले तर, नाही आले तर इथं कायमचं राहायचं. हा, ही सगळ्या माता माऊली आहेत आपल्या इकडं, माता भगिनी येतात.
हे तर चांगलं.
सेवा होईल तेवढी करायची. हा, आपल्या तब्येतीची काळजी घेऊन आणि सगळ्यांबरोबर व्यवस्थित राहायचं. एकदा आता बघू, दवाखान्यात नेऊन आणू आपण. हा, जे कप झालाय ना तुम्हाला जास्त, तुम्ही म्हणता धुळीमुळं, ह्याच्यामुळं, त्याच्यामुळं, तर आजोबांचा असं आहे की काही गोष्टी सांगायच्यात, काही गोष्टी सांगायच्या नाहीयेत. मी पण एवढं खोलात जाऊन नाही विचारू शकत आजोबांना. मालकीन तुमच्या त्यांच्यापाशीच राहतात का?
त्याच्याकडे एक बार, त्याच्याकडे एक बार जाते, खूप आलं जाते.
काय नाव आहे त्यांचं?
सुशीला.
जाऊ द्या, रडू नका आजोबा. चांगल्याच ठिकाणी आला तुम्ही, कशाला वाईट वाटून घ्यायला?
आहे ऐकून घ्या. पाटसला मी एक वर्ष काम केलं कारखान्यामध्ये.
हा हा.
जी काय पैसा कामाची येते ती बायकोच्याच हातात देणार, दुसरीच्या हातात येतो का?
नाही.
आईची आई होती, आईची ती व्यवस्था बघितली, ती तिची व्यवस्था आईच्या हातावर ठेवली. मला आईप्रमाणे राहतो, तिने बघितलं नाही पैसे. काहीला समज असते, काहीला समज नसते.
शिक्षण तुमचं किती झाले?
12वी पास झालं मला.
किती सालची 12वी झाली?
दुष्काळाच्या आधीची आहे.
हा, दुष्काळाच्या आधीची.
भूकंप झाला त्या टायमाला किलारी गाव तुमचं ऐकलं नाही का?
मी तिकडचीच आहे.
हा, किलारी गावाला भूकंप झाला.
93 ला भूकंप झाला.
हा, त्या टायमाला बोंबडी होत होती.
कुठं? मुंबईला?
बोंब बोंब.
भूम परांडा.
हा.
हा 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 हा.
एका चिड्यातच दोघं बी खलास व्हावं लागत होते, आई बी मुलगी.
हा हा हा.
ती त्या टायमाला वाटलं जमिनीला हादरा झाला होता.
हा, जमीन हलली होती. किल्लारी गाव पूर्ण बसलं होतं.
पूर्ण पूर्ण.
आणि आमचं गाव तिथून जवळ होतं लई. आमच्याही गावाला झालता, आम्ही दुसरीकडे जाऊन राहिलो.
हा.
हा. आजोबा खूप चांगले आहेत. परिस्थितीनं त्या ठिकाणी नेलं आजोबांना. 1 ते 1.5 महिना मला कळाले तिथं. खाली खूप खोल मोठं होतं दरी आणि त्याच्यावर एवढाच कट्टा होता. ज्या दादांनी सांगितलं ते दादा आपल्याला पोलीस स्टेशन मध्ये त्यांनी सगळं तुमचं केलं ना, खरंच त्यांचं कौतुक करावं नवरा बायकोचं आणि त्यांच्या त्या मित्र परिवाराचं, की त्यांनी सगळ्यांनी मिळून तुमची मदत केली तिकडं.
हो हो.
आणि त्यांनी बघितलं की तिथं मच्छर चावत होते, भरपूर मच्छर मच्छर होते ना, तर तुम्ही असं पूर्ण लिपटून घेऊन झोपत होतात म्हण, आणि तुम्हाला इकडून पण इकडं होता येत नव्हता आणि इकडून पण इकडं. ही ही जी सुजलेत ना तुमचे गुडघे, हे हे त्याच्यामुळे सुजलेत. एवढाच कट्टा आणि त्या कट्ट्यावर आजोबा होते. भरपूर मच्छर आणि इकडून इकडं होता येत नव्हतं, पूर्ण पांघरून घ्यायचं. कुणी शिळी भाजी चपाती काय इथं एवढं साचलं होतं, जेवण एवढं होतं आजोबांकडे. तर ते काय नाही, पण आत्ता आपण एका आजोबाला घरी घेऊन आलेलो आहोत. आज यांची मदत आपल्याला करायला संधी दिली देवानी, हीच आपण देवाकडं प्रार्थना करू की ह्यांचं आयुष्य, ह्यांचे जे काही दुःख आहेत ते दूर व्हावे आणि अशीच सेवा माझ्याकडून घडो, हीच मी ईश्वरचरणी प्रार्थना करेन.